संजय गांधी निराधार अनुदान योजना. योजनेचा विभाग सामाजिक न्याय विभाग. उद्देश समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य. योजनेत खालील लाभार्थी असल्यास लाभ मिळतो. विधवा, दिव्यांग, दर्धर आजारग्रस्त, अनाथ, परित्यक्ता, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंबप्रमुखाच्या पत्नीस, 35 वर्षांवरील अविवाहित निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटक. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. 1. विहित नमुन्यातील अर्ज. 2. वयाचा दाखला किमान 18 वर्ष ते 65 वर्ष, 18 पेक्षा कमी वय असेल तर पालकांमार्फत लाभ दिला जातो. 3. किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक. 4. विधवा महिला अर्जदाराकरिता पतीचा मृत्यू दाखला. 5. दिव्यांग जिल्हा शल्यचिकित्सकांचा दिव्यांगत्वाचा दाखला आवश्यक. दिव्यांगत्व किमान 40% असणे आवश्यक आहे. 6. अनाथ असेल तर अनाथ दाखला. 7. दुर्धर आजार असेल तर दुर्धर प्रमाणपत्र असणे आवश्यक. 8. उत्पन्नाचा दाखला. अर्जदार दिव्यांग असेल तर कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये 50,000. इतर सर्व लाभार्थ्यांकरिता कमाल वार्षिक उत्पन्न रुपये 21,000. इतर कागदपत्रे आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी. किती पैसे मिळतात? अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा 1500 रुपये लाभ मिळतो. यात शासन वाढ करू शकते. अर्ज कुठे करावा? तहसील कार्यालय किंवा आपल्या जवळपास असणाऱ्या सेतू केंद्र येथे अर्ज करू शकतात किंवा खालील वेबसाईटवर जाऊनही अर्ज करू शकतात. https://aplesarkar.mahaonline.gov.in/n/login/certificate documents SERVICELD 2236. अशाच नवनवीन शेतीविषयक आणखी योजनेची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.